अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीचे माहेर म्हणून परिचित असलेल्या श्री तुळजाभवानी देवी बुऱ्हाणपूर, तालुका जिल्हा अहिल्यानगर मंदिराची वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक प्रशासनाकडून अधिकृत कायदेशीर बांधकाम असतानाही अनधिकृत बांधकाम असल्याचा बागुलबुवा करून मंदिराचे सांस्कृतिक भवन उद्ध्वस्त व श्री देवी मंदिराचे प्रवेशद्वारही पाडण्यात आले. देवीची पालखी व पूजा सामग्री इत्यादी यांची तोडफोड करून विटंबना केली. त्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या आहेत. सर्व करण्यामागील सूत्रधार येथील स्थानिक आमदार असल्याचा आरोप करत आज दिनांक सतरा मार्च रोजी जगदंबा शक्तीपीठ परिषदेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं आहे. संबंधित आमदारावर व त्यांच्या सहकार्यावर योग्य ती कारवाई न झाल्यास अन्यथा पंचवीस एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी या ठिकाणी जगदंबा शक्तीपीठ महाराष्ट्र राज्याच्या वतीनं एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संबंधित निवेदनात नमूद करण्यात आला आहे. या निवेदनावर माननीय श्री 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 एक हजार आठ महामंडलेश्वर गुरुवर्य श्री प्रदीप चैतन्य बाबुराव फाले महाराज, रंगनाथ गंगाधरराव गुरव, प्रीती माऊली सुरेश लातूरकर, बबन गायकवाड देवकर, शुभम रणजितराव भांबळे, राहुल एकनाथराव इंगळे आदी बरोबर इतरांच्याही स्वाक्षऱ्या आहेत.
आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालय येथे जगदंबा शक्तीपीठ परिषद व तसेच विविध संघटनेच्या वतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील बोरानगर येथे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचे मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या भगत परिवाराच्या वतीने त्या मंदिराचे खूप मोठे बांधकाम आहे आणि मंदिर सुद्धा तिथे भव्य दिव्य मंदिर आहे, जगप्रसिद्ध. तेली समाजाच्या वतीने दरवर्षी गेल्या अकराशे वर्षापासून कुलस्वामिनी तुळजाभवानीला जो पलंग आहे मंदिरामध्ये तो वाजत गाजत बोरानगर ते तुळजापूरपर्यंत नेला जातो. त्या पलंगावर तुळजाभवानीची निद्रावस्था दरवर्षी असते. त्या परिवारात आज खूप मोठा अन्याय झाला आहे, कारण कुलस्वामिनीचं खूप मोठं मंदिर आहे आणि तो मंदिर जवळपास पाच एकर परिसरामध्ये आहे. मंदिराच्या परिसरामध्ये खूप मोठं मंगल कार्य भव्य तुळजाभवानी मंडप असं खूप मोठं मंगल कार्यालय आहे आणि तुळजाभवानीची खूप मोठी कमान होती. त्या ठिकाणी प्रशासनाने कुठल्याही चौकशी न करता, कुठलीही त्या भगत परिवाराला नोटीस न देता त्या ठिकाणी सदरील अतिक्रमण प्रशासनाच्या अतिक्रमणाच्या नावाखाली त्यांच्या नावी असलेल्या जमिनीमध्ये बांधलेल्या गेल्या कित्येक वर्षापासून मंदिर मंदिराचे जे परिसर आहे ते सर्व परिसर त्यांनी पाडला आहे आणि त्या भगत परिवार अन्याय झाला आहे. त्यामध्ये खूप मोठं राजकारण झालेलं आहे.
त्या त्यामध्ये शिवाजी कर्डिले नावाचे आमदार आहेत. त्या आमदार तिथे त्यांनी राजकारण करून सर्व प्रशासनाला त्यांनी प्रशासनाची दिशाभूल करून आदेश काढला आणि तिथला तो अतिक्रमण पाडायला लावलं. पण ते अतिक्रमण नसून तो त्या तेथील तेली समाजात खूप मोठे संत होते. त्या त्या संतांनी ती स्वतःचं घर जे शेती वगैरे विकून तो पैसा जमा करून ते थोडे थोडे पैसे जमा करून ते मंदिर बांधलेलं आहे. आणि त्या मंदिराच्या कमान आणि इतर सभामंडप जे पाडलं आहे ते कायद्याच्या कायद्याच्या चौकटीत नसून ते चुकीचं आहे.